तरी दृश्य सध्या आपण पाहतोय, आज भारतात अमृत रेल्वे स्थानकाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडतंय आणि त्यासाठी आता पंतप्रधान मोदी हे दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून यावेळी हिरवा झेंडा देखील दाखवण्यात आलाय. रेल्वे मंत्रालयानं देशभरातील
मंत्री को अपने सामने पाकर और जो तमाम योजनाएं दी जा रही हैं उसकी वजह से एक अलग ही झलक देखने को मिलती है। लक्ष्य।
कृतिका आपसे, क्योंकि इस प्रकार से प्रधानमंत्री ने न केवल बच्चों की उनकी प्रदर्शनी को उनका अवलोकन किया, बल्कि साथ ही साथ में कुछ बच्चों से बात भी की और एक बहुत ही एक दृश्य था जो ऐतिहासिक दृश्य बन चुका है, क्योंकि इस प्रकार से एक बच्चों द्वारा कलाकृतियां बनाई गई थी, प्रधानमंत्री ने स्वयं उसको देखा, उसकी सराहना की, साथ ही साथ में कुछ बच्चों द्वारा निवेदन करने पर प्रधानमंत्री ने अपने हस्ताक्षर भी दिए। तो एक जिस प्रकार से जो वार्तालाप प्रधानमंत्री और इन बच्चों की रही, क्योंकि हमेशा से प्रधानमंत्री ने इस बात पर जोर दिया है कि और उनसे लगातार देखते रहते हैं कि प्रधानमंत्री विभिन्न जो अपने दौरे पर रहते हैं तो उसमें कहीं ना कहीं आ, कभी ना कभी आ, जो बच्चे होते हैं या जो युवा होते हैं उनसे प्रधानमंत्री जरूर इंटरेक्ट करते हैं, उनसे जरूर बातचीत करते हैं, उनसे जरूर मुलाकात करते हैं। तो वही दृश्य भी यहाँ देखने के स्टेशन पे देखने को मिला। साथ ही साथ में इस प्रकार से बच्चों से बात की, वहीं जो उनकी कलाकृतियां थी, क्योंकि ऑपरेशन सिंदूर के साथ में अमृत भारत स्टेशन का जो विषय दिया गया था बच्चों को, उस पर बच्चों ने अपनी कलाकृतियां, अपनी ड्राइंग, पेंटिंग वगैरह बनाई थी, तो उसका प्रधानमंत्री ने अवलोकन भी किया, उसकी तारीफ भी की, उसकी सराहना भी की। तो न केवल प्रधानमंत्री द्वारा जो वार्तालाप किया गया, प्रधानमंत्री ने अपने हस्ताक्षर दिए, न केवल।
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन, लोकार्पण हे पार पडतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, अमृत भारत स्टेशन योजनेला आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हिरवा झेंडा दाखवलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत एक हजार तीनशे नऊ रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्याची योजना ही आखली होती आणि यामध्ये एकशे तीन पुनर्विकास केलेल्या रेल्वे स्थानकामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सकाळी साडेआठ वाजता लोकार्पण सोहळा हा पार पडत आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोहोचलेले आहेत आणि त्यांनी बघितलं तर हिरवा झेंडा देखील दाखवलेला आहे रेल्वेला आणि या ठिकाणी ते आता आपण बघितलं तर जे विद्यार्थी आहेत त्यांच्याबरोबर संवाद साधत आहे आणि त्यांच्याशी बोलत आहे आणि सर्वांना या ठिकाणी आपण बघितलं हे सर्व विद्यार्थी आले तसेच जे नागरिक आहेत त्यांना हस्तांतरण करत आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठा निर्णय हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून घेण्यात आलेला होता.
निश्चित
यामध्ये पाचशे पंधरा स्थानके देखील आहेत, त्यामध्ये परळ आहे, चिंचपोकळी आहे, वडाळा रुग्णालय, मार्टिन आहे, शहाड आहे, लोणंद आहे, केडगाव आहे, लासलगाव आहे, अशी पंधरा स्थानके आहेत त्यांचा पुनर्विकास हा करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आता पंतप्रधानांनी या योजनेला हिरवा झेंडा दाखवल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहिती.